नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण अशा एका विषयाबद्दल बोलणार आहोत ज्याने आपल्या जीवनातील जे काही अडथळे आहेत आणि ज्या काही अडचणी आहेत त्या कायमच्या दूर होतील आणि आपल्याला जगण्याचा कधीच कंटाळा येणार नाही. फक्त आणि फक्त या पंधरा गोष्टी करा आणि बघा तुमचं जीवन कसं बदलतं. चला सुरू करणार आहोत. पहिलं म्हणजे तुमच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीवर कधीच डोळा ठेवू नका. दुसरं आहे तर घरातील सर्वांनी एकत्र राहा. एकत्र राहाल तर प्रत्येक समस्येवर उत्तर सापडेल. एकमेकांना एकमेकांची मदत होईल आणि घराची प्रगती देखील होईल. चार माणसांमध्ये आपल्या माणसांबद्दल वाईट बोलू नका. तो करत असलेल्या चुका सगळ्यांना सांगून त्याला अपमानित करू नका. घरच्या गोष्टी चव्हाट्यावर आणू नका. लोक रडून ऐकतील आणि इतरांना तुमच्या गोष्टी हसून सांगतील. याने घराचा तमाशा देखील होईल. तर घराचा तमाशा करू नका. झाकली मूठ सव्वा लाखाची, उघडली तर ती कवडी मोलाची होते, हे सर्वांनाच ठाऊक आहे. आई वडिलांनी जर संपत्तीचे वाटे केले तर सगळे खुश होतील आणि हे वाटे सगळे आनंदात असताना केले तर संबंधही टिकून राहतील आणि नाते देखील टिकून राहण्यास मदत होणार आहे. भावा बहिणींमध्ये प्रेम राहिल्याने एखाद्या कार्याला, प्रसंगाला नेहमीच भाऊ बहीण एकत्र येतील आणि म्हणूनच बहीण भावांनी एकमेकांना दुखवू नका. जर तुम्ही एकत्र राहाल तर दुःख, चिंता, अक्लेश कमी होईल आणि अर्थात यामुळे तुम्हाला उत्तम आरोग्याची हमीसुद्धा मिळेल. कोणतेही आजार तुमच्या पाठीमागे लागणार नाहीत. एकमेकांकडे अधूनमधून आलं गेलं पाहिजे. हा माझ्याकडे का येत नाही हा विचार करून माणूस खंगतो आणि अनेक आजार आपल्या जीवाला लावून घेतो. त्यामुळे सर्वांनी एकमेकांच्या घरी येणं जाणं चालू ठेवलं पाहिजे. राहण्यापुरतं घर बांधा, त्यापेक्षा जास्त पैसा अडका, प्लॉट, शेती याच्या मागे लागू नका. आपल्याला एक दोनच मुलं असतात, त्यामुळे फार कमवून ठेवू नका. जर तुमची मुलं चांगली असतील तर तुम्हाला त्यांच्यासाठी कमावण्याची गरज नाही आणि जर तुमची मुलं नालायक असतील तर तुम्ही कमावून देखील काही उपयोग नाही. कारण मुलं चांगली असतील तर ती स्वतःच्या हिमतीवर कमवतील आणि मुलं नालायक असतील तर तुम्ही कितीही कमवलं तर ते एका सेकंदात त्याची वाट लावतील.
प्रॉपर्टी गोळा करण्यापेक्षा चार माणसं गोळा करा, नाती जपून ठेवा. याने आपल्या पुढच्या भवितव्यासाठी नक्कीच याचा उपयोग होईल. माणूस खूप श्रीमंत झाला की माणसं सोडून देतो आणि कुत्री पाळायला लागतो. त्याला टॉमी, जिमी नाव देऊन कवटाळतो आणि गाड्यांमधून फिरायला घेऊन जातो. माणसांना जीव लावा ना, अर्थातच. कुत्रं कितीही प्रामाणिक असलं तरीही त्याला बोलता येत नाही आणि आपल्या भावना कळत देखील नाही. तुमचं मन हलकं करण्यासाठी तुम्हाला जिवंत माणसांचीच गरज लागते. याच्याजवळ काय बोलावं, त्याच्याजवळ काय बोलावं हे सोडून देण्यापेक्षा आपलं आपलं काय असेल ते करायला हवं. नाती जपा, यामुळे आयुष्य निरोगी राहील, गोळ्या कमी होतील आणि दीर्घायुष्य मिळवण्याची देखील हमी मिळेल. बहिणीकडे, भावाकडे अधूनमधून जात जा. बहिणीला घरी बोलवत जा. वहिनीला मान द्या. साऱ्यांची मनं जपा, म्हणजे ती माणसं तुम्हाला जपतील. त्यामुळेच तुमचं आरोग्य उत्तम राहणार आहे. नाहीतर तुम्हाला अनेक आजार लागतील. औषधं, गोळ्या, दवाखाना, कोर्ट कचेरी मागे लागेल आणि जीवन जगण्याचा अर्थातच आपल्याला कंटाळा येईल. आणि त्यामुळे या पंधरा गोष्टी नक्कीच करा. आणि व्हिडिओ तुम्हाला जर नक्की आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि बघायचं आहे जीवन जगण्यासाठी आपल्याला खरोखरच या गोष्टींचा फायदा होणार आहे का? माणसांना जपा, एकमेकांच्या अगदी जवळ जा. धन्यवाद.